नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
कुंभोज इथं गायरान जमिनीवर आरक्षित जागेतील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या फलकाची विटंबना केल्यामुळे गावामध्ये तणावाचे वातावरण पसरले. विटंबना करणाऱ्यांना ग्रामस्थांनी चोप देऊन पोलिसांच्या हवाली केले. यावेळी गाव बंद ठेवून निषेध व्यक्त करण्यात आला. घटनेची माहिती समजताच हातकणंगले पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन कडक बंदोबस्त ठेवला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील कुंभोज इथं गायरान गट क्रमांक 1831 या जागेवर शासनाची परवानगी घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक बांधण्यात येणार आहे. यासाठी ग्रामपंचायतीत रीतसर परवानगी घेऊन ग्रामस्थांनी शुक्रवार दिनांक 26 डिसेंबर रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांचे नियोजित स्मारकाची जागा असा फलक लावण्यात आला होता. यावेळी गावातील इमाम मुजावर आणि झाकीर मुजावर यांनी ही जागा आमची असल्याचे सांगितले असता आपण आपल्या जागेची मोजणी करून घ्यावी, आपल्या जागेत हा बोर्ड आला तर आम्ही तो तात्काळ काढून घेऊ असे हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी सांगितले होते. त्यानंतर शुक्रवारी रात्री इमाम मुजावर आणि झाकीर मुजावर यांनी हा डिजिटल फलक काढून त्याची विटंबना करून तो आपल्या घराजवळ ठेवला होता. या घटनेची माहिती आज शनिवार दिनांक 27 रोजी उघडकीस आली. याबाबतची घटना हातकणंगले पोलिसांना कळवण्यात आली. पोलीसही तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांच्या समोर इमाम मुजावर आणि झाकीर मुजावर यांच्याकडे फलकाबाबत चौकशी केली असता तो फलक काढून ठेवल्याचे सांगितले आणि फलकाची विटंबना केल्याचेही कबूल केले. यावेळी मुजावर यांना दुसरा फलक तयार करून या ठिकाणी लावण्याची सूचना करण्यात आली. तात्काळ दुसरा फलक लावल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांची माफी मागत असताना मोबीन मुजावर हा युवक तिथे आला आणि त्याने शिवरायांच्या फलकाकडे हात करून याची काय माफी मागायची, माफी मागू नका असे म्हणतात ग्रामस्थांचा असंतोष उफाळून आला. हाणामारीला सुरुवात झाली. यावेळी मुजावर यांना चांगला चोप देण्यात आला. या हाणामारीत दोन पोलीसही किरकोळ जखमी झाले. यावेळी संतप्त ग्रामस्थांनी गावातून निषेध मोर्चा काढत गावबंदची हाक दिली. यावेळी गावामध्ये तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. पोलिसांनी मोठा पोलीस फौजफाटा तैनात केला असून सध्या गावांमध्ये तणावपूर्ण वातावरण आहे. या घटनेप्रसंगी उपसरपंच अजित देवमोरे यांनी रीतसर हातकणंगले पोलिसात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी झाकीर मुजावर आणि इमाम मुजावर यांना ताब्यात घेतले आहे.
कुंभोज गावातील गट नंबर 1831मध्ये गावातील शिवस्मारक समितीच्या वतीने ती जमीन 2021 सालीच आरक्षित करण्यात आले, तसा ग्रामपंचायतमध्ये ठरावही झालेला आहे मासिक मिटिंगमध्ये. त्या अनुषंगानं काल ती जमीन आरक्षित करण्यासाठी आम्ही तिथं नियोजित छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभं करण्यासाठीचा डिजिटल फलक तिथं लावला होता. तर गावातीलच इमाम मुजावर व झाकीर मुजावर व त्यांच्यासोबत अजून कोण अन्य काही असतील तर त्या लोकांनी तो रात्री अपरात्री तो बोर्ड तिथनं फाडून आणि काढून उचकटून टाकलेला होता. त्या त्या अनुषंगानं आज आम्ही हातकणंगले पोलीस स्टेशनला त्यांच्यावर दंडात्मक व कायदेशीर कारवाई व्हावी यासाठी आम्ही इथं आज FIR दाखल केलेली आहे. आम्ही पोलीस प्रशासनाला माझं एवढंच सांगणं आहे की या पाठीमागं मोठं काहीतरी राजकीय षडयंत्र असू शकतं आहे, कारण का आचारसंहितेच्या कालावधीमध्ये ह्या अशा गोष्टी घडणं हे फार चुकीचं आहे. यावर पोलिसांनी कठोर कारवाई करण्यात यावी आणि त्याचा सोक्षमोक्ष लावावा, त्याचा पूर्णपणे तपास करावा ही मी विनंती करतो प्रशासनाला. धन्यवाद.